वैद्यकीय कक्ष मुंबई यांचे संस्थापक जे आहेत, थोर सामाजिक कार्यकर्ते के के उर्फ कृष्णा कदम मुंबईकर. तर या माणसाकडे जर पाहिलं तर मला सुद्धा वाटलं नाही मोफत वह्या वाटप म्हणजे कार्यक्रम मोठा आहे आणि भारदस्त व्यक्ती येते इथं असं वाटलं, पण कोणतंही डामडौला न करता व साधं काय म्हणत राहा, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ह्यांचं भाषण जर ऐकलं, खरोखरच आपल्या ग्रामीण भागातील लोकांची तळमळ फार चांगली दिसत आहे. आणि त्यांनी आपल्याला या प्रशालेमध्ये आपल्या, आपण काय सर्वजण काही श्रीमंत नाहीत, आपण गोरगरीब विद्यार्थी आहेत, बरेच श्रीमंत असतील हे, पण तरी पण त्याचा न विचार करता सर्व मुलांचा विचार करून आपल्या प्रथमच त्यात पुन्हा आणखी काय आदिनाथ सकपाळजी त्यांना जोड आहे, त्या जोडीनं आपल्या शाळेकडे पहिला कार्यक्रम घेतला आणि थोर अशी व्यक्ती आपल्या शाळेमध्ये आज आलेली आहे आणि आपल्याला वह्या, पुस्तकं किंवा ते काय तुमचं शैक्षणिक साहित्य आहे दिलेलं आहे, आपल्याला दररोज लागणारं साहित्य आहे, त्या साहित्याचा तुम्ही काय करायचा, त्यांची जशी तळमळ आहे की माझ्या खेडेगावातले विद्यार्थी शिकले पाहिजे आणि वंचित राहता कामा नये. आपल्याला कधी कधी वह्या पुस्तकामुळे, दप्तरामुळे, छत्रीमुळे सुद्धा काय शाळेमध्ये येता येत नाही, परंतु यानं तीच या लोकांनी तीच आपली काय केली, नस ओळखून तुम्हाला काय केलं, मोफत असं बॅग म्हणा, टिफिन म्हणा, छत्री असेल, पुन्हा कंपास बॉक्स असेल, असं जे लागणारं शैक्षणिक साहित्य आहे ते वाटण्याचं चांगलं असं एक काय म्हणतात त्याला, महत्त्वाचं कार्य त्यांनी आज या खेडेगावात, शहरात तर काय आपोआप आपोआप मिळत असते, पण आपल्याला कोण देत नाही, हे त्यांनी असं खेडेगावातून सुरुवात केलेली आहे. त्याबद्दल ह्या थोर माणसांचं, अशी जी मंडळी कमीच आपल्याला समाजामध्ये काय करते पाहायला मिळत असते. तुम्हाला तर म्हटलं मी साधा माणूस आहे, पण विचार फार उच्च आहे त्यांचं. आपल्या खेडेगावातल्या लोकांना काय वैद्यकीय मदत मिळाली पाहिजे हे आपल्याला मोठ्या माणसांना माहीत आहे, पण आपल्याला फक्त एवढं पुढचं काही माहीत नाही. पण ते म्हणले आम्ही बऱ्याच लोकांना काय केलं आहे, पैसे नसताना सुद्धा काय करतो आम्ही, ह्या दवाखान्यामध्ये मोठमोठ्या शस्त्रक्रिया असतात, ज्या शस्त्रक्रिया जवळजवळ 5-5, 6-6 लाख रुपयाची असतात, ते आपल्याला देणं शक्य नसते, कारण आपले तेवढे सोर्स नसतात. पण अशी मंडळी आहे, त्यांची खाली शाखा आहेत, अशी आपल्या गावाकडे सरपंच वगैरे आपल्या गावातले आहेत, त्यांच्यामार्फत ते काय काम आपल्याला मदत करण्याचं काम करतात. थोर असो असो यांचं जे कार्य आहे ते कार्याला काय करू पुढं त्यांच्या भविष्यात भरभराट येवो आणि दरवर्षी असंच आपण काय करू त्यांच्याकडून शैक्षणिक साहित्याची काय करायचं म्हणायचं, अपेक्षा ठेवू, दरवर्षी वाटतायत पण न चुकता पुन्हा पुन्हा आम्ही हक्कानं काय सांगतो की आपलाच माणूस आहे आणि ते पुढच्या वर्षीसुद्धा आपल्याला काय करतील, हे शैक्षणिक साहित्य वाटण्याचं काम करतील. त्याबद्दल आपल्या शाळेमध्ये आले प्रशालेच्या वतीनं त्यांचंही या थोर सामाजिक कार्यकर्त्याचं आपण जोरात टाळ्याच्या गजरात हार्दिक हार्दिक काय करू, आभार मानू. त्यानंतर गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, तुम्हाला सांगितलं, आजी माजी आदिनाथ सांगितलं, आजी माजी भावी सगळं सांगितलं तर तिन्ही पण नाही का ना. तर तिन्ही सरपंच अविनाश शिंदे असतील, महेश दरेकर असतील आणि नामदेव आप्पा असतील, ह्या त्या तिघांचंही हे कुठले के के आले की त्यांच्या पाठीमागं ही मंडळी आपल्या असणारच आणि ते या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल प्रशालेच्या वतीनं त्यांचाही काय करू आपण आभार मानूया. त्यानंतर पत्रकार महाडिक शेलार शैलेश शेलार, मला एवढी माहीत नाव माहीत नाही ती, पण जेवढी माहिती तेवढी सांगतो. शेलार असेल, त्यांच्यामुळे अजून इतर काही सहकारी असतील, ते सुद्धा आपल्या ह्या कार्यक्रमाला आले त्याबद्दल त्या सर्वांचं सुद्धा काय करू आपण प्रशालेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानूया. त्यानंतर मराठी शाळा राजीप ज्या शाळेत राज्य रायगड जिल्हा परिषदच्या चारही शाळा असतील, प्राथमिकच्या मुख्याध्यापक असतील, त्या सर्व तिन्ही चारही शाळांच्या मुख्याध्यापकांचं पुन्हाही आपल्या शाळेच्या वतीनं प्रशालेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि गावातील सध्या शेवटी गावातील कार्यकर्ते आहेत आपले, काशीनाथ जाधव असतील, श्रीराम जाधव असतील आणि काही इतर त्यांचे सहकारी असतील, ते आज या कार्यक्रमाला आपल्या वह्या मोफत वह्या वाटप कार्यक्रमाला आवड आहे म्हणून ते सुद्धा काय करत आलेत, त्याबद्दल त्या सर्वांचं आभार आभार व्यक्त करतो. आणि सर्वात शेवटी रात्रीपासून बघतोय मी महेश दरेकर आणि आपला आदिनाथ सकपाळ यांचा मला रात्री मी त्याला 8 वाजता फोन केला, हे इतकी तळमळ आहे शिक्षणाच्या बाबतीत की आपल्या मुलांना काहीतरी सर मिळायला पाहिजे, काहीतरी द्यायला पाहिजे. त्याला म्हणलं मी सोमवारी कार्यक्रम घे, नाही नाही मला सर उद्याच वाटू द्या. म्हणजे इतकी शैक्षणिक तळमळ असणारा हा आदिनाथ या साहेबांच्या मागं खंबीर उभा आहे. आणि काही जरी मदत लागली आपण काय सांगायचं, ही तर मंडळी यायचं आपली वरची कोणती सरपंच वगैरे, पण आपला हक्काचा माणूस आहे आपला आदिनाथ सकपाळ, त्याला कधी आपण सोडायचं नाही. कमी पडलं की आदिनाथला काय करायचं आपण त्याला टच करायचं, फक्त तुम्हाला सर्व काही मदत मिळून जाईल. असा हा आदिनाथ सकपाळ माझा विद्यार्थी आहे, आवडता विद्यार्थी, आणि त्यांनी एवढं सर्व घडवून आणलं त्याबद्दल आदिनाथचं पुन्हाही सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि सर्वात शेवटी गावाच्या वतीनं किंवा तुमचं के के जे काही वैद्यकीय मदत कक्ष आहे, त्या वैद्यकीय कक्ष आणि गावाच्या वतीनं माझाही नवीन मुख्याध्यापक झालं म्हणून जो सत्कार केला, त्याबद्दल मीही ह्या सर्वांचं, सामाजिक कार्यकर्ते असतील, शैक्षणिक कार्यकर्ते असतील, ह्या सर्वांचं मी पुन्हा एकदा सगळ्या शेवटी आभार व्यक्त करतो आणि साहेबांच्या परवानगीनं कार्यक्रम थोडा संपला असं जाहीर करतो.